महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चिमूर येथील गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता असलेल्या महिलेचा मृतदेह काल दिनांक 10 डिसेंबर रोजी अखेर सापडलाय. हा मृतदेह नागपूर शहराजवळील हरिश्चंद्र वेळा गावाजवळ निर्जन स्थळी आढळून आलाय. दरम्यान या महिलेच्या हत्येप्रकरणात पोलिसांनी नरेश डाहुले या चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेतील निलंबित पोलीस कर्मचाऱ्याला अटक केली आहे. अरुणा काकडे असं हत्या करण्यात आलेल्या महिलेचं नाव आहे. निलंबित पोलीस कर्मचाऱ्यानं वर्गमैत्रिणीचा खून केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की चिमूर येथील एका जनरल स्टोअरच्या संचालिका अरुण काकडे या 26 नोव्हेंबर रोजी नागपुरातील इतवारी मार्केटमध्ये दुकानातील सामान खरेदी करण्यासाठी गेल्या होत्या. मात्र अरुणा काकडे घरी न परतल्यानं कुटुंबियांनी चिमूर पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग तक्रार दाखल केली होती. मिसिंग तक्रार असल्यानं नागपूर आणि चंद्रपूर पोलिसांनी संयुक्तपणे या प्रकरणाचा तपास करत आरोपीचा छडा लावलाय. निलंबित पोलीस कर्मचारी नरेश डाहुले यांना अरुणा काकडे या महिलेचा खून केला असल्याचं समोर आलंय. मृत्यू झालेली महिला अरुणा काकडे आणि आरोपी नरेश डाहुले लहानपणापासून एका शाळेत शिकले होते. दोघे वर्गमित्र होते. 26 तारखेला मृतक अरुण आणि आरोपी नरेश नागपूरला एकत्र होते. दरम्यान या दोघांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू झाला होता. दोघे नागपूरला गेले असताना दोघांमधील वाद विकोपाला गेला आणि आरोपीनं अरुणा यांचा गळा दाबून त्यांची हत्या केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.